चला नमस्कार मित्रांनो, सगळ्यात मोठी खुशखबर आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. महत्वाची जी आपली पशुसंवर्धन विभागामार्फत पशुपालन योजना राबवली जाते, त्या योजनेचे फॉर्म, ऑनलाईन फॉर्म भरणं चालू झालेले आहे मित्रांनो. तर ही योजना पशुपालन योजना, याच्यामध्ये तीन महत्वाच्या योजना आहे. एक राज्यस्तरीय दुधाळ गाई व म्हशी वाटप योजना, एक जिल्हास्तरीय शेळी मेंढी गट वाटप योजना, एक तिसरी राज्यस्तरीय 1000 मांसल कुक्कुट पक्षी कुक्कुटपालन योजना. अशा या तीन योजना आहेत. आणि या तीन योजनांमधून आपल्या शेतकरी बांधवांसाठी सर्वसाधारण प्रवर्गातील बांधवांसाठी 50% अनुदान, SC ST प्रवर्गातील बांधवांसाठी 75% अनुदान अशी योजना आहे. आणि या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरणं चालू झालेले आहे. या ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 2 जून आहे मित्रांनो. तर आपण लवकरात लवकर फॉर्म भरा. या फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागतात, तर शॉर्टकटमध्ये तुम्हाला लवकर सांगतो. आवश्यक कागदपत्र मित्रांनो, Aadhaar card, passport size photo, bank passbook, सातबारा, रेशन कार्ड. फक्त एवढे कागदपत्र तुम्हाला जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये घेऊन जायचे मित्रांनो. आणि तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरा. याची जी पुढची प्रोसेस आहे ती 2 जून नंतर चालू होईल. 2 जून नंतर प्राधान्यक्रमानुसार ते अनुदान देतात आणि त्यानुसार नंतर तुमची लिस्ट लागली की मग तुम्हाला त्याच्यातून नंतर आपला जी रक्कम आहे ती 50% रक्कम बँकेत भरावी लागते आणि त्यानुसार या योजनेचा आपल्याला लाभ घेता येतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या जवळच्या सेतू केंद्रात जा आणि हा अर्ज करा, या योजनेचा लाभ घ्या.